स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
ऐन पावसाळ्यात नेरळ टेपाळी येथील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्यानं येथील महिला वर्गांनी नेरळ ग्रामपंचायतीला धडक दिली आहे. दरम्यान यावेळी सुदैवानं ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक नसल्यानं आपला रोष या महिलांनी कात्रीत सापडलेल्या सदस्यांवर काढला. मात्र यावेळी सदस्यांनी ग्रामस्थांच्या समस्यांचं निवारण करून देऊ या आश्वासनावर आक्रमक झालेल्या महिला वर्गाला शांत केलंय. कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायत ही नेहमीच वादात राहिली आहे. येथे सत्ताधारी यांचे नियोजन फसल्यानंच सामान्य नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. नेरळ ग्रामपंचायत परिसरात ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असताना ऐन पावसाळ्याच्या दिवसात नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. काही ठिकाणी पाणी मिळतं तर तेही अशुद्ध मिळतंय. त्यामुळे अशा पाण्यानं काही ग्रामस्थ आजारी पडलेत. त्यातच कायम शांत असलेला नेरळ ग्रामपंचायतीमधील टेपाळी वॉर्ड हा यावेळी ग्रामपंचायतीविरोधात आक्रमक झालेला पाहायला मिळाला. गेले कित्येक दिवस या भागातील काही ग्रामस्थांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. पाणी प्रश्न असो की येथील कचरा समस्या, या सांगूनही सुटत नसल्यानं येथील महिला वर्गांनी अखेर नेरळ ग्रामपंचायत कार्यालयाला धडक दिली. मात्र येथे सरपंच आणि ग्रामसेवक तसंच सदस्यही नसल्यानं आपल्या वॉर्डमधून निवडून गेलेले दोन सदस्य या महिलांच्या तावडीत सापडले. यामध्ये एक महिला होती. मात्र या दोन सदस्यांमध्ये तिसरी सदस्य महिला याही गैरहजर होत्या. दरम्यान आपल्या वॉर्डमधील सदस्यांच्या तक्रारी शांत ऐकत सदस्यांनी त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतलाय.
भरपूर गटारं ओपन आहेत.
तुमच्यातून घाण पण नाही निघत.
हा, इतकी दुर्गंधी येते, इतका वास येतो ना, म्हणजे आता उन्हा आता पाऊस पडतोय म्हणून सगळं वाहून जातोय, पण उन्हाळ्यामध्ये काम
गटार सगळी पहिले गटाराची एक तरी दिवस कमीत कमी पाठवतो गटार साफ करायला.
कर्मचारी कर्मचाऱ्यांना तुम्हाला सांगायची वेळ काय, ते जाऊन साफ कर, त्यांची कामं ती का करत नाही, त्याची कारण शोधा ना. कर्मचारी जाऊन त्यांच्या टायमावर कामं का करत नाही?
कारण काय आहे, कर्मचारीच नाहीत तेवढे.
कारण काय म्हणजे तुम्ही फोन, आम्ही तुम्हाला फोन लावणार, आमची गटारं साफ करा, तेव्हा तुम्ही त्यांना फोन लावणार का? तुम्ही अरे जाऊन तिथं गटारं साफ करा. आता तुमचा वेळ ठरवा, टायमिंग ठरवा, काय तुमचं रुटीन ठेवा ना काहीतरी.
अहो, आरोग्य खात्यात एवढे कर्मचारी नाहीयेत.
कसं काय जाणार, अशी कामं चालतात का?
आता गेल्या वेळी तीन कर्मचारी वारले.
तीच तीच एकच लाईनचा विषय होतो. त्यासाठी ताई ऐका ना, उद्या फक्त एक
आम्हाला आठ दिवसात तो तुम्ही सॉल्व्ह करून टाका.
आठ दिवसात नाही, उद्याच बोलते तुम्हाला.
नको उद्या, उद्याचे भरपूर झाले, उद्या भरपूर झाले, आठ दिवस देते.
ऐका ना.
ही माणसं आता आली तर तुम्ही बोलू शकता का नाही? या माणसांना घेऊन चला ना तुम्ही.
प्रयोग केलेला आहे, प्रयोग केलेला आहे, केले का नाही सुद्धा आलेला नाही.
त्याच्यात पाणीच पडत नव्हतं, त्याच्यात पाणीच पडत नव्हतं.
एकूणच नेरळ ग्रामपंचायत हद्दीत अनेक वॉर्डमधील ग्रामस्थांना पाणी टंचाई ही मुख्य समस्या भेडसावतीये, तर घाणीचं साम्राज्य देखील त्यांना नकोसं करतंय. कर्मचारी कमी पडतात अशी बोंब आरोग्य खात्याच्या कर्मचारी यांची आहे, परंतु नेरळ ग्रामपंचायतीमधील सत्ताधारी यांचं नियोजन फसल्यानंच आज सामान्य नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. आज आवाज उठवणारे हे देखील सत्तेत कार्यकर्ते असलेले दिसून आलंय. त्यामुळे सत्तेत असताना देखील काही नेत्यांवर गप बसण्याची वेळ येऊन ठेपल्यानं ही दुर्दैवी बाब आहे, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.